आपण नेहमी ठराविक मसाले वापरून मासे फ्राय करतो, ते चांगलेच लागतात. पण आज मी थोडा वेगळा असा फ्राय मच्छीसाठी एक मसाला तयार केला आहे. हा मसाला वापरून आज आपण बांगडा फ्राय करणार आहोत. हा मसाला लावून फ्राय केलेली मच्छी खूप चविष्ट लागते. त्याचप्रमाणे हा बांगडा सुद्धा चविष्ट लागणार. तर तुम्ही सुद्धा असा बांगडा फ्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया बांगडा फ्राय कसा करायचा आहे ते. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे बांगडे धुवून घेतले आहेत. हे आधी कापून घेऊयात. त्याच्या डोक्याचा भाग काढायचा आणि आतली घाण सगळी काढून घ्यायची आणि पोटाला असे हे 2-3 चीर द्यायचे. असं चीर दिल्याने माशाला सगळीकडे आतपर्यंत मसाला चांगला लावता येईल. तर हे अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायचे आहेत. बांगडा चिरा पाडून पाण्यात चांगला साफ धुवून घ्यायचा आहे. आता इथे थोडं मीठ घ्यायचं आहे. साधारण 2-3 चमचे कोकम आगूळ घ्यायचं. कोकम आगूळ नसेल तर चिंचेचं पाणी किंवा लिंबाचा रस लावला तरी सुद्धा चालेल. थोडीशी हळद घ्यायची. आता हे सर्व माशाला पसरून व्यवस्थित लावायचं आहे. चारी बाजूने हळद आणि मीठ बांगड्याला चांगलं लागलं पाहिजे. तर हे ताट असं कुठल्याही वस्तूचा आधार घेऊन तिरकं ठेवायचं, म्हणजे मीठ लावलेल्या माशाचं सुटलेलं पाणी आहे ते एका साईडला जमा होईल. तर आता इथे हळद मीठ माशाला मुरेपर्यंत आपण एक खास मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे 1 चमचा धणे घ्यायचे, त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा बडीशेप, 4 काळे मिरीचे दाणे, 5-6 मेथीचे दाणे, 1 लहान तमालपत्र, 2 लवंग आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 तिरफळ. आता आपण बांगडा घेतलाय म्हणजे तिरफळ तर आलंच पाहिजे. आणि ह्या 4-5 बेडगी मिरच्या आहेत त्या आधीच भिजवून ठेवल्या होत्या, त्या घालायच्या. थोडीशी कोथिंबीर, 4-5 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, जरासं पाणी घालायचं आहे, 5-6 लसूण, अर्धा इंच आलं आणि इथे गरज लागली तर थोडं पाणी घालायचं. पाणी शक्यतो कमीच घालायचं. आता हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर हा बघा असा मस्त मसाला वाटून तयार झाला आहे. तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा तयार मसाला तुम्ही इतर कुठल्याही माशांना लावू शकता किंवा जेव्हा आपण बटाट्याचं काप, वांग्याचं काप किंवा सुरणाचं काप करतो त्याला लावून सुद्धा आपण ही कापं फ्राय करून घेऊ शकतो. असा मसाला लावून मासे आणि ह्या अशा भाज्या खूप छान लागतात. तर हा मसाला आपण आता बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे बांगड्याला मीठ आणि हळद लावलेलं होतं, त्याला हे पाणी सुटलंय. तर हे पाणी असं काढून घ्यायचं, असं दाबून काढून घ्यायचं.
आणि सगळं हे काढलेलं पाणी आपण फेकून द्यायचं. आता ह्या माशांना आपण तयार केलेला जो मसाला आहे तो लावून घ्यायचा आहे. हा असा मसाला चारी बाजूने लावून घ्यायचा. ह्या ज्या चिरा पाडलेल्या आहेत त्या चिऱ्यांमध्ये हा मसाला चांगला भरून घ्यायचा आणि सर्व मसाला लावून झाल्यावर बांगडे 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचे. बांगड्याला मसाला लावून झालाय. तर इथे आता आपण कोटिंगसाठी रवा घेऊयात. तर इथे 3 चमचे रवा घेतलाय, एक लहान चमचा तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे सर्व एकत्रित मिक्स करून ठेवून द्यायचं. तर आता इथे 10 मिनिटं झालेली आहे. माशाला हा मसाला चांगला मुरला आहे. तर आता आपण बांगडे कोट करून घेऊया. रवा तांदळाचं पीठ माशांना चांगलं कोट करून घ्यायचं आहे. इथे फक्त तुम्ही कोट करायला रवा घेतला तरीसुद्धा चालेल, पण तांदळाचं पीठ लावल्याने माशाला क्रिस्पीनेस येतं आणि माशाचा जो वास असतो तो मासा खाताना जाणवत नाही. हे दोन्ही पण मासे आता कोट करून झाले आहेत, ते फ्राय करून घेऊया. इथे तवा मोठ्या गॅसवर गरम केलाय. हे बांगडे आता फ्राय करून घ्यायचे. मोठ्या गॅसवर तवा गरम करून घेतल्यावर तर आता बांगडा फ्राय करायला ठेवायचा आहे. वरून थोडं थोडं तेल सोडायचं. बांगडा मोठ्या गॅसवर भाजायला ठेवला की नंतर मीडियम आचेवर बांगडा फ्राय करून घ्यायचा. तवा असा साईडने फिरून घ्यायचा, म्हणजे हे तेल चारी बाजूला पसरून बांगडा चांगला फ्राय होईल. आता थोड्या वेळाने म्हणजे साधारण 2 ते 3 मिनिटात बांगडा पलटून घ्यायचा आहे. पुन्हा गरज असेल तर थोडं तेल सोडायचं आणि चांगला चारी बाजूने बांगडा फ्राय करून घ्यायचा. इथे तेल असं सगळं पसरून घेतलेलं आहे. आता इथे हा बांगडा फ्राय करून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हा बांगडा एकदम मस्त फ्राय झाला आहे. दोन्ही पण बांगडे आता काढून घेऊयात. तर हे असे मस्त चविष्ट गरमागरम बांगडे फ्राय झालेले आहेत. कधीतरी वेगळ्या चवीचे मासे फ्राय करून खायचे असतील तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा हा खास मसाला तयार करून मासे फ्राय करून बघा. मस्त मासे फ्राय होतात आणि चवसुद्धा छान लागते. त्याचप्रमाणे हा बांगडासुद्धा मस्त फ्राय झालेला आहे. हा मसाला बनवून तुम्ही इतर कुठल्याही मासे फ्राय करताना लावू शकता. फक्त पापलेटसारखे निर्मळ मासे असतील तर त्यामध्ये तिरफळ स्किप करायचं. बटाट्याचं काप, सुरणाचं किंवा वांग्याचं काप करायचं असेल त्याला सुद्धा हा मसाला वापरून मस्त अशी फ्राय कापं करू शकतो. खूप छान लागतात. तर हा बांगडा असा पुदिन्याच्या चटणीसोबत एन्जॉय करा. अगदी 5 ते 7 मिनिटात बांगडा फ्राय तयार होतो. तर असा मसाला तयार करून मासे फ्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.